MAREGAON WARTA.
किडनी विक पण कर्ज फेड. सावकाराच्या सांगण्यावरून शेतकऱ्याने 8 लाखाला विकली किडनी. कंबोडियात जाऊन केले ऑपरेशन. नुकतेच नागपूर येथे झालेले हिवाळी अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नांवर खास लक्ष देण्यासाठी आयोजित केले गेले होते. पण विदर्भातील शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांची अवस्था मात्र बदलायला तयार नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर गावात एक अत्यंत गंभीर व संतापजनक घटना समोर आली आहे. येथे कर्जासाठी एका शेतकऱ्याने सावकाराच्या दबावाखाली स्वतःची किडनी विकावी लागल्याचा आरोप करण्यात आला आहे. ही घटना संपूर्ण राज्यात शेतकरी संकट आणि सावकारीच्या अतिरिक्त व्याज वसुलीचा गंभीर प्रकार समोर आणते. मिंथूर येथील शेतकरी रोशन कुडे यांनी सांगितले की त्यांनी काही वर्षापूर्वी दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी 1 लाख रुपये सावकाराकडून कर्ज घेतले होते. रोशन कुडे यांच्याकडे 4 एकर शेती असून त्या शेतीवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. मात्र सततच्या नैसर्गिक प्रतिकूलतेमुळे शेतीतून अपेक्षित उत्पन्न मिळाले नाही. त्यामुळे उत्पन्नाचा दुसरा मार्ग शोधत त्यांनी शेतीपूरक व्यवसायाकडे वळण्याचा निर्णय घेतला. दुग्ध व्यवसायातून काहीतरी हाताशी लागेल या आशेने त्यांनी गायी खरेदी केल्या. या गायी खरेदीसाठी त्यांनी 2 सावकारांकडून प्रत्येकी 50,000 रुपये असे एकूण 1 लाख रुपयाचे कर्ज घेतले. परंतु दुर्दैवाने खरेदी केलेल्या गायी मरण पावल्या आणि शेतीही पिकली नाही. परिणामी कर्जाचा भार अधिकच वाढत गेला. कर्ज वसुलीसाठी सावकार वारंवार त्यांच्या घरी येऊन मानसिक त्रास देऊ लागले. या कर्जातून मुक्त होण्यासाठी रोशन कुडे यांनी 2 एकर जमीन विकली. तसेच ट्रॅक्टर आणि घरातील मौल्यवान साहित्यही विकावे लागले. तरी सुद्धा कर्जाची रक्कम फेडता आली नाही. भरमसाठ आणि बेकायदेशीर व्याजामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली. 1 लाख रुपयावर दररोज 10,000 रुपयाप्रमाणे व्याज आकारले जात असल्याने सुरुवातीचे 1 लाख रुपयाचे कर्ज वाढत जाऊन तब्बल 47 लाख रुपयापर्यंत पोहोचले. शेवटी या भीषण परिस्थितीत रोशन कुडे सावकाराच्या सल्ल्यानुसार कोलकाता आणि नंतर कंबोडियात जाऊन आपल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी 8 लाख रुपयांमध्ये स्वतःची किडनी विकली.
हे आहेत रोशन शिवदासजी कुडे.
याबद्दल त्यांनी सावकारांवर कायद्याने कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेने स्थानिक आणि प्रदेशभरात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांच्या दुःखद परिस्थितीकडे प्रशासन आणि नागरिकांचे लक्ष वेधले आहे.
हे बघा, त्यांनी ऑपरेशन करून आपली किडनी दिली. हे त्यांचे वडील आहेत शिवदासजी कुडे.
या प्रकारामुळे राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांची अवस्था, सावकारांकडून घेतल्या जाणाऱ्या उधारी व अत्याधिक व्याजाचा दुष्परिणाम किती गंभीर आहे हे पुन्हा एकदा दिसून आले आहे. आता राज्य सरकार आणि कृषी मंत्री या प्रकरणात कोणती तपासाची पावले उचलतील आणि संबंधित सावकाराला किती शिक्षा होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. 2017पासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी 1 लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी 15 दिवसांनी व्याज आकारत होते. 15 दिवसात व्याज नाही दिल्या तर 5,000 10,000 रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझा मजबुरीचा फायदा घेऊन 40% व्याज आकारला 20 दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते दुसरं एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, 2 टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकलाय. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक साल्या पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने वर्कशॉपमध्ये भेटून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री 12:30 वाजता समथिंग वरून पळून गेला, गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, ते काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही, तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, 8 लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर यांचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी 8 लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज 4 महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
मीच तो प्रकरण काढलेला होता. त्या पोराला परदेशात जावं लागलं. चायनाजवळ एक छोटासा देश आहे, तिथे त्याला नोकरीसाठी, आणि तिथून त्याला मी वाचवून आणलं सगळं माझ्या एफर्ट्स लावून, आणि ती पूर्ण, नाहीतर त्याचा जीवच गेला असता तिकडे. तो माझ्याच मतदारसंघातला मुलगा आहे, ब्रह्मपुरीचा. आणि त्याची चौकशी मी पोलीस अधीक्षकांना पत्र देऊन सर्व काही चौकशी करायसाठी त्यांना सांगितलं आहे.